काळजीपूर्वक वापरलं. पहिल्यांदा एकदाच मी भूसुधारक सोडले ह्याला आणि त्यानंतर 3 स्प्रे घेतलेत टप्प्याटप्प्यानं.
बर बर. 3 स्प्रे अन्नपूर्णाचे घेतले.
हां, 100 3 स्प्रे घेतलेत.
बर, 100 mlचे, बरोबर.
आणि दरवर्षी मी करत होतो त्याच्यापेक्षा इतके शेंगा आहेत की 200-250 शेंगा आहेत एका याला.
काय म्हणताय तुम्ही?
होय होय,
एका झाडाला 200-250 शेंगा आहेत?
हो, 250 शेंगा आहेत. आणि ह्याच्या अगोदर कधी 100-150 शेंगा असायच्या, पण उत्पादनात 100% फरक पडणार.
बर बर बर. नमस्कार, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑरगॅनिक. आज आपण सेनापती कापशी, कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील हे गाव आहे आणि कर्नाटक बॉर्डर निपाणीजवळचं गाव. आणि माझ्याबरोबर जे शेतकरी आहेत हे संजय भोसले, ह्या सेनापती गावचे रहिवासी आहेत. त्यांनी मिशन ऑरगॅनिक या आपल्या संस्थेबरोबर नैसर्गिक आणि पारंपरिक शेती संदर्भातील सोयाबीन हे पीक घेतलेलं आहे. हे 100% रसायनमुक्त आहे आणि त्यांना जो अनुभव आला आहे तो आपण आज त्यांच्या तोंडून त्यांच्या शेतावरच आलेलो आहोत. तुम्ही आज प्लॉट बघा आणि श्री संजय भोसले यांचा नैसर्गिक शेतीचा अनुभव तुम्ही लोकांनी ऐका आणि त्यापासून तुम्ही ही प्रेरणा घ्या. संजयराव नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तुम्ही आज मिशन ऑर्गॅनिकच्या संस्थेबरोबर गेले 5-6 महिने काम करता आहात.
होय,
तुमचे नातेवाईक त्यांनी तुम्हाला ह्याबद्दल माहिती दिली आणि मग तुम्ही हा सोयाबीनचा प्लॉट करताय.
माहिती दिली.
तर हे सोयाबीनचं बियाणं कुठलं आहे, कुठली जातीचं सोयाबीन आहे?
हे फुले किमिया आहे.
फुले किमिया 753.
हां, 753 जात.
ओके.
आणि ही व्हरायटी महात्मा फुलेनं विकसित केलेली चांगली व्हरायटी आहे, म्हणून आम्ही फुले संगम करत होतो, पण आता तंबाखूमुळं आम्ही ही 753 करतोय.
बर बर बर. करतो म्हणजे तुम्ही याच्याबरोबर तंबाखू पण करता.
करतो.
बर बर. तुम्हाला याच्या आधी तुम्ही जे केलेलं सोयाबीन आहे आणि यावर्षी म्हणजे यावर्षी तुम्ही खताचा वापर केला आहे का ह्या जमिनीत?
नाही नाही, खताचा कुठलाही रासायनिक स्प्रेसुद्धा नाही.
म्हणजे तुम्ही जमिनीमध्ये कुठलंही खत घातलं नाही आणि स्प्रे कुठलाही रासायनिक घेतला नाही.
नाही नाही, घेतलेली नाही, अजिबात नाही.
बरं, म्हणजे आमचं भूसुधारक आणि अन्नपूर्णा ह्या दोन ह्याच्यावर हा प्लॉट आहे.
हां, दोनच. होय होय होय.
तर तुम्ही याच्या आधी जे केलेलं सोयाबीन होतं रासायनिकमध्ये आणि ह्या वर्षी रसायनाशिवाय केलेलं सोयाबीन, याच्यामध्ये तुमच्या इतक्या वर्षाच्या अनुभवातून तुमचं निरीक्षण अभ्यास काय आहे, शेतकऱ्यांना जरा सांगा.
हां, शिवाय मी बरेच वर्ष या रासायनिक प्लॉट करत होतो, पण यावर हे वापरायला सांगितलं, मी ते काळजीपूर्वक वापरलं.
बर, ओके.
पहिल्यांदा एकदाच मी भूसुधारक सोडले ह्याला आणि त्यानंतर 3 स्प्रे घेतलेत टप्प्याटप्प्यानं.
बर बर. 3 स्प्रे अन्नपूर्णाचे घेतले.
हां, 100 3 स्प्रे घेतलेत.
बर, 100 mlचे, बरोबर.
आणि दरवर्षी मी करत होतो त्याच्यापेक्षा इतके शेंगा आहेत की 200-250 शेंगा आहेत एका याला.
काय म्हणताय तुम्ही?
होय होय,
एका झाडाला 200-250 शेंगा आहेत?
हो, 250 शेंगा आहेत. आणि ह्याच्या अगोदर कधी 100-150 शेंगा असायच्या, पण उत्पादनात 100% फरक पडणार, ह्यात काही शंकाच नाही.
बर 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 बर. शंका नाही. म्हणजे तुम्हाला आता दरवर्षी ज्या 100 शेंगा <coughs> लागायच्या त्या तुलनेमध्ये तुमचं उत्पन्न 200च्या आसपास शेंगा गेलेत, म्हणजे बऱ्यापैकी उत्पन्न वाढले असं तुमचं म्हणणं आहे.
शंका नाही. हां, होय होय होय, वाढले वाढले. निदान एका झाडाला 100 शेंगा तरी वाढल्यातच वाढल्यातच.
100 शेंगा वाढलेल्या आहेत.
आणि त्यामुळे माझ्या उत्पन्नात 100% फरक पडणार.
ओके, फरक पडलेला आहे.
आणि दाणे पण टपोरे आहे त्याचे, टपोरे टपोरे आहेत.
दाणे टपोर आहेत. Okay okay. आता याचा
आणि कीड रोगाचा जास्त काय प्रादुर्भाव राहिला नाही आहे.
म्हणजे कीड रोग लागली नाही, तुम्हाला कुठलंही कीटकनाशक वापरावं लागलं नाही, कुठलंच आमचं पण लागलं नाही.
नाही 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 नाही, मारलंच नाही, नाहीच वापरलंच नाही मी.
बरं बरं. आणि खर्चाच्या तुलनेमध्ये रासायनिकचा खर्च आणि हा आमचा खर्च असं ह्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
रासायनिक म्हणजे दुकानदारांचीच भर आहे सगळी.
बरं,
आणि ह्या वापरामुळं माझं काय झालं, अपेक्षित उत्पादन मिळालं.
हां,
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की खर्चात बचत झाली आणि उत्पन्न जास्त मिळालं.
बरं बरं. म्हणजे खर्चात बचत हा एक फायदा आणि उत्पन्न वाढलं हा एक फायदा.
फायदा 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 100% फायदा आहे.
Okay okay okay.
अगदी डोळे झाकून माणसाने का नाही हे वापरावं. ज्यांना अनुभव वाटत नसेल तरी थोड्या प्लॉटवर करावं अगोदर.
बरोबर बरोबर. अगदी छोट्या छोट्या प्रमाणात करावं.
आता मी उसावर केलं तर त्यामुळे मी सोयाबीनला आता माझं 5 एकरच्या सोयाबीनला केलं आहे.
बरं बरं.
आणि इतर वेळी मला कसं 10-11 क्विंटल मिळायचं, यावर्षी ते 13-14 क्विंटल 100% मिळणार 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 मिळणार, अगदी मिळणार.
जास्त जास्त जाणार, उत्पादन वाढून जाणार. ओके ओके. म्हणजे उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादन वाढल्यामुळे तुमचा दुहेरी फायदा झालेला आहे.
होय होय, दुहेरी फायदा झाला.
आणि जमिनीमध्ये फरक तुम्हाला जाणवतोय काय?
100% भुसभुशीत जमीन आहे.
जमीन भुसभुस झाली, भूसुधारक सोडल्यानंतर जमिनीच्या पोतमध्ये एकदा सोडले,
होय होय होय. एकदा सोडलं आहे मला, नंतर मला ते सोयाबीन मोठं झाल्यामुळं हां त्याला काय करता येईना, करता येईना, असं झालं ते.
बरं, वाढ जास्त झाली सोयाबीनची, त्यामुळे सोडता आलं नाही. ओके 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 ओके. म्हणजे तुम्ही मिशन ऑर्गॅनिक बरोबर जे नैसर्गिक पद्धतीने शेती केली आहे ह्याबद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहात.
हे एकदम एकदम समाधानी. आणि दुसरी गोष्ट आहे, काळाची गरज आहे आता.
ओके ओके,
हे सगळा बेनिफिट मिशन ऑर्गॅनिकचा आहे. आणि रासायनिक वापरलं तर तुमचा खर्च अफाट होतो आहे आणि रिझल्ट जास्त येत नाहीत.
बरोबर.
आणि त्यामुळे काय होतं, शेती तोट्यात चालली आहे.
ओके ओके ओके, बरोबर.
आणि हे आता कसं आहे, शेती विकायची काय करायची हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
ठेवायचे प्रश्न आहे, बरोबर.
म्हणून आम्ही हळूहळू आता मी सुरुवातीपासूनच काय माझं 70-30 फॉर्म्युला आहेच, 30% रासायनिक, 70% सेंद्रिय.
हां, असं प्रमाण होतं. ओके, हां, सेंद्रिय. ओके,
आता माझं ते मी हळूहळू काय करणार, पुढच्या वर्षीपासून 100% सेंद्रिय करणार आणि भूसुधारक आणि अन्नपूर्णा
करणार आहे. ओके, अन्नपूर्णा. ओके, ह्या दोन्हीवर तुम्ही शेती करणार आहात पुढं. ओके, भविष्यात.
करणार 100% 100%.
ओके.
आणि काळाची गरजच आहे होती आता.
बरं, हे काय आहे भोसले साहेब, हे आता विषमुक्त अन्न झालं.
होय होय होय
आमचं नेहमी सर्व समाजाला आणि तुमच्यासारख्या कष्टकरी मित्रांना सांगणं माझं एवढंच असतं सर, की तुम्ही पहिल्यांदा तुम्ही स्वतः तुमच्या कुटुंबासाठी विषमुक्त अन्न खाल्लं पाहिजे आणि आपल्या समाजासाठी आपण जे हे काबाड कष्ट करता आहात तुम्ही, तर तुमचाही हेतू समाजाला सुद्धा विषमुक्त अन्न देणं हा असला पाहिजे.
होय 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 होय, देणं देणं गरजेचं आणि काळाची गरज आहे हा.
काळाची गरज आहे आणि तुमच्यासारखे मित्र आम्हाला ह्या सगळ्या आमच्या मिशनमध्ये सहभागी होत आहेत याचा मला खूप मनस्वी आनंद आहे. आणि आपण हळूहळू हळूहळू आपण सर हे सगळं गाव टू गाव करत जायचं आपण सगळ्यांनी, बरोबर?
बरोबर, चांगला आहे तुमचा एक नाही, बरोबर उपक्रम एक नंबर आहे तुमचा आणि अत्यंत गरजेचं आहे आता.
ओके,
ह्या काळाच्या ह्याच्यात हे गरजेचं आहे, कारण दवाखान्याचा खर्च एवढा आहे की गेलं की लाखाच्या पटीत बिलं होतात आणि कशाला माणसं करतात काय कळत नाही.
बरोबर बरोबर वाढलाय, <laughs> बिलं होतात. आजारी पडणंच महाग झालंय आता, त्यापेक्षा आजारी पडायचं नाही, <laughs> चांगलं राहायचं, चांगलं खायचं.
होय, पडायचंच नाही. आता आता आम्ही घरात 1 एकरचं क्षेत्र असते की नाही, सगळं सेंद्रिय असते घरात खातो ते.
सेंद्रिय असतंय. Okay okay.
आता मी 61 वर्ष, अजून एकही गोळी नाही मी.
अरे वा वा वा, हे तुमचं अभिनंदन पहिला.
10 वर्षात मला इंजेक्शन नाही अजून.
<laughs> ऐकलं शेतकरी मित्रांनो, आज संजय भोसलेंचा अनुभव, 10 वर्षात एकही इंजेक्शन नाही, एकही गोळी नाही, कारण ते सेंद्रिय विषमुक्त अन्न खातात.
असं आहे, असं आहे. नाही, सगळं सेंद्रिय खातो.
तुम्हा सर्वांना हा जो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातले माझे लाडके शेतकरी बघतायत, तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये पहिल्यांदा विषमुक्त भाजीपाला आणि अन्नधान्य खाण्याचं नियोजन करा. तुमच्या घराच्या परिसरामध्ये, शेतामध्ये, एखाद्या कोपऱ्यावर 1-2 गुंठ्यामध्ये तुमच्या घरातील कुटुंबांना, घरातील सदस्यांना अन्नधान्य आणि लागणारा भाजीपाला, वेलवर्गीय याचा तुम्ही विषमुक्त पद्धतीने उत्पादन घ्या. आणि आज जसं संजय रावांनी सांगितलं की ते स्वतः गेले 10-12 वर्षात एकही गोळी नाही, एकही इंजेक्शन नाही, हे फक्त आणि फक्त नैसर्गिक पारंपरिक शेतीतून आलेलं उत्पादन जे सकस आहे, जे सात्विक आहे, ते खाल्ल्यामुळे यांची तब्येत आज घट्ट आहे.
होय होय.
तेव्हा तुम्ही सगळ्या लोकांनी ह्या गोष्टीचा अत्यंत गंभीरपूर्वक विचार करावा आणि तुम्हीसुद्धा नैसर्गिक आणि पारंपरिक शेती करण्यासाठी प्राधान्य द्यावं. आणि नेहमीप्रमाणेच मिशन ऑर्गॅनिकची संपूर्ण टीम तुम्हाला मोफत मार्गदर्शन करण्यासाठी सज्ज आहे. नमस्कार. नमस्कार संजय.
नमस्कार नमस्कार.